भिकवडीकरांचा थैमान. गट क्रमांक एकोणचाळीस संत बाळमार्सन थैमान ग्रुप भिकवडी. गट क्रमांक चाळीस श्रिया महेश शेठ तिरुपती. सुटला.
गाड्यावर लक्ष द्या. पंचेचाळीस पळतोय, अतिशय सुंदर. गाडी क्रमांक पंचेचाळीस चा निकाल तास क्रमांक तीन वर धावली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न सुरेश तात्या कदम आंधळी मामा भाचे जुगलबंदी विहापूर आंधळी या गाडीचा एक नंबरला उद्या गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. झेंडा पंच सेहेचाळीस सुटतोय का त्रे चव्वेचाळीस. आजच्या या मैदानामध्ये संदीप सेठ कदम यांचं आजच्या या मैदानामध्ये.